काय नाव तुमचं कुठे राहणार आहे अमरावतीचा ठीक आहे कोणाकोणाच्या तरुण तपासले नाही माझी तपास तर बरोबर माझ्या आधी कोणाची तपासली कोण हो माझा पहिला आहे पण माझ्या आधी कोणत्या राजकीय नेत्याची तपासले चार महिन्यात एकाची नाही तपासली मीच पहिला डिरेक्ट सापडलो हा नाही माझी तपास तुम्ही मी तपासायला आणवत नाही तुम्हाला पण माझी एक बॅग तपासताना तुम्ही आतापर्यंत मिंद्याची तपासली का देवेंद्र फडणवीसची तपासली का अजित पवारचे मोदींची तपासली का अमित शहाची तपासली साहेब नाही अद्याप आले नाहीत नाहीत नाही आले तर मला तपासलीचा व्हिडिओ पाठवायचा ठीक हो आहे नक्कीच नक्की हा तुमच्या सगळ्यांचं मी करतोय मोदींची बॅग तपासतानाचा मला तुमचा व्हिडिओ आला पाहिजे हा तिकडे तुम्ही शेपूट नाही घालायची हा मी हा व्हिडिओ मी रिलीज करतोय ठीक आहे तपासा बॅग म्हणजे भात बिकॉवर ए माझा युरिन पॉट पण तपासा जरा बाजूला हे बीच पे मताव जरा बाजू काय उघडायचं आहे ते उघडा नंतर मी उघडतो तुम्हाला नागपूरला दिसतात का तुम्ही नागपूरला येतात ते साहेब माझी कुठल्या नोकरी कुठल्या शासकीय नोकरी देत बघून घ्या हा ते पण उघडा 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 काय पाहिजे असेल तर तुम्हाला पण ताण लागली असेल तुम्ही पण माणसातची टाकी वगैरे हो काय ठीक आहे मला मोदी आणि अमित शहाच बॅग तपासण्याचा व्हिडिओ पाहिजे एक तरी तुझा काय कॅमेरा दादा तुझं नाव काय नाव काय सांग ना माझं नाव उद्धव ठाकरे तुझं नाव काय हा विजय पटले कुठे राहता एमपी पी नाही नाहीत ना <laughs> हा चला म्हणजे महाराष्ट्रात तपासायला पण बाहेरच्या राज्यातली माणसं आहेत धन्यवाद